जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज म्हणजेच एकतीस जानेवारीला मौजे आटपाडी येथे माननीय श्री विनायकरावजी मासाई साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या रकमेचे महाराष्ट्र केसरी बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, आजच्या पाच लाखाच्या मैदानामध्ये अनेक रतिमारती येणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया काही टॉप नंदींचे खरे पैरे नक्की कोण आहेत ते. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बापूशेठ आंबेकर वडके यांचा अर्जुन आपल्याला खरसुंडीकरांच्या बाब्यासोबत पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका पिंटू शेठ मोडक वडके यांचा सुंदर रूप कॉकटेल आपल्याला देवखंडीच्या बावऱ्यासोबत पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका साताऱ्याची अनबान शान सातारा एक्सप्रेस बलमा आपल्याला रायफल एक्याऐंशी एक्याऐंशी सोबत पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका घरणिकीची अनबान शान घरणिकीचा राजा आपल्याला देवाबाई किंवा सासवडच्या बादलसोबत पळताना दिसू शकतो. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोईलचे डुमा यांचा दशम हिंदकेसरी बकासुराज आपल्याला स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या पंचम हिंदकेसरी सर्जासोबत पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग भेटूया असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन.